हे बघ आता मिश्काचा मोबाईल आहे ह्यो. हे घे मिश्का तुझा मोबाईल. चल.
झालं, चला आता.
चल रे आपण.
चला आता मी चाललेली आहे दोघींना डॉक्टरकडे घेऊन. सर्दी खोकला खूप झाला. तू तिला ओ चिमटो बायका, तू फिरायला चालली ना बायका? पप्पी दे मला, मला पा दे. <laughs> जायचं बोलले की लगेच सगळं करते. आता तू कुठे जाते? चल. गेला. धावते कशी. बघ, शूज सगळं काढून टाकले आणि अशीच पळते ही पोरगी. चल चल जाऊया घरी आता. चल औषध घेऊन घरी जाऊया. हो, घरी यायला मागत नाही ही.
शिवाजी महाराज.
उभी राहा एंजू, उभी राहा ना. असं कोण राहत? ए ही लपली बघ एंजू. आता हिला कोण भाव करणार आहे सांग? बापरे. एंजू ती पडेल हा, एंजू पडेल ते. काल मम्मीने सुट्टी घेतलेली, त्याच्यामुळे मग आज त्यांना दुपारीच जावं लागलं कामावरती आणि मग असं दुपारपासून नाही आहेत. तर बाबूला थोडासा बघायचा प्रॉब्लेम आहे, पण तरी थोडं आवरून घेईल. आज मम्मीचं पण जेवण नाही आहे. मी, एंजल आणि पप्पा आणि तिच्या पप्पांचं पण जेवण नाही, कारण ते जात आहेत बाहेर त्यांच्या मित्राच्या साखरपुड्याला. तर मग आज आमच्या तिघांचंच जेवण आहे, पप्पा, मी आणि एंजल. चला तर मग पीठ मळून ठेवले पटकन, कारण ही खेळते ना बाबू, त्याच्यामुळे, नाहीतर मग ती आहे ना खूप गोंधळ घालते. आणि इथे माझी एंजल ए हे उतरवलं ना तिला. हां, आज एंजल झोपलेली, कधी झोपत नाही ती, पण काल दमली ना ती. बघा मिश्का. हाय मिशू, <laughs> बाय.
चला.
बाय करते ते माझं.
आमच्याकडून.
आणि आज ही भाजी बनवणार आहे. चला तर मग पटकन पाणी आलेले आहे, तेवढे वॉश करून घेते भांडे आणि मग नंतर जेवणाला लागते. मिश्का खेळतीये, हे बघा, तिला खूप खोकला झालाय, जाम खोकला झालाय.
डोळे बंद कर, डोळे बंद कर.
बघितलं बघितलं <laughs> डोळे बंद कर. उसको चिढ़ा मत, फिर वो मारती. कैसे मारेगी फिर वो? चिन्नू चिन्नू फिर वो मारेगी. हाँ
चिनू!
दे उसको, दे जल्दी दे. दिया. आज छुट्टी है तेरे को चिन्नू?
त्याच्या डोळ्याला त्याच्या डोळ्याला झालेलं.
तेरा आँख अच्छा हो गया क्या? तेरे को लगा था इधर दिखा, अच्छा हो गया. इतना क्यों शर्माता है? लड़की है क्या तू? <laughs> शर्माता है वो देख कितना शर्माता है. मिशू डोळा मार,
डोळे बंद कर, डोळे बंद कर.
डोळे बंद कर. तो बा त्या बा त्याला ढिसक्याव करते ती, बघितलं? ढिसक्याव. ती पण उलटी बंदूक घेऊन ढिसक्याव.
मम्मा.
मग ए नीचे बैठ, नीचे बैठ. आज सोनीने जरा मला हेल्प केली, म्हणजे अर्ध्या माझ्या चपात्या बनवून झाल्या, पण मग मिश्काना खूप रडायला लागली, तर तीन चपात्या बाकी होत्या, तर बिचारीने बनवल्या है ना सोनी?
लगी शरारा
मिश्काची तब्येत ठीक नाही ना, तर जरा खूप चिडचिड करते.
जमकडी गुलाबी शरारा.
मिशू
मम्मी मला दाखव.
हे बघा ही पागल पण करते.
पिशवी के अंदर चॉकलेट खा रही.
हा बघ
कॉपी
तुझं काय सुरू आहे? औषध प्यायला एवढी रडते ना एंजल.
बाबा चॉकलेट दे दो.
झालेली तिला आता ना ओव्याची वाफ दिली आणि ह्याच्यामध्ये ना ओवा बांधून थोडं विक्स वगैरे लावून आहे ना आता तिला झोपवलंय, सॉक्स वगैरे घालून. मी जेवलेले नाही, आता जेवण करते. मम्मी आज बहुतेक नाईट पण करणार आहे सेकंड करून, तर मग त्या येणार नाहीत. आता एंजलचे पप्पा अजून नाही आलेले, त्यांना पण लेट होईल. दहा वाजले, मिश्का झोपली आणि एंजलचं टी व्ही बघणं चाललं आहे. चला तोपर्यंत मी जेवून घेते आणि ब्लॉग एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय, गुड नाईट.